आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने खरं तर अनेकांना पैशाकडे बघायला शिकवलं. रॉबर्ट कियोसाकी यांचं rich dad poor dad. एक वडील काय म्हणायचे?
पैशाचा लोभ वाईट आहे.
आणि दुसरे, पैशाची कमतरता सर्व वाईटाचं मूळ आहे.
गरीब वडील नेहमी म्हणायचे, मला हे परवडणार नाही. पण श्रीमंत वडील ते विचारायचे, हे मला कसं परवडेल? ॲसेट म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते जी तुमच्या खिशातून पैसे काढते.
आणि लायबिलिटी
एक नोकर बनायला सांगत होते, दुसरे मालक. फरक बघा. गरीब वडील आयुष्यभर पैशासाठीच काम करत राहिले. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, पैसा त्यांच्यासाठी काम करतो.
बरोबर. श्रीमंत लोक पैसे तयार करतात. The rich invent money.
अज्ञान लपवण्यासाठीचा अहंकार. जेव्हा माहीत नसेल तेव्हा मान्य करा आणि शिका. पुस्तकं वाचा, तज्ज्ञांना विचारा. मला सगळं कळतं याने नुकसानच होतं.
नमस्कार आणि आजच्या आपल्या चर्चेत स्वागत. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने खरं तर अनेकांना पैशाकडे बघायला शिकवलं. रॉबर्ट कियोसाकी यांचं rich dad poor dad.
हो, खूपच प्रसिद्ध पुस्तक आहे हे आणि दोन अगदी टोकाच्या आर्थिक विचारसरणी मांडतं.
अगदी. एकीकडे आहेत लेखकाचे वडील, खूप शिकलेले, पण म्हणजे आर्थिकदृष्ट्या थोडे अडचणीत. त्यांना ते पुअर डॅड म्हणतात.
बरोबर. आणि दुसरीकडे त्यांच्या मित्राचे वडील, जेमतेम आठवी पास, पण प्रचंड श्रीमंत, रिच डॅड.
आणि या दोन दृष्टिकोनांमधला जो फरक आहे तोच समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का? त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हे बघूया.
नक्कीच. सुरुवातच होते एका मूलभूत फरकाने.
हो, ती वाक्य खूप प्रभावी आहेत. एक वडील काय म्हणायचे?
पैशाचा लोभ वाईट आहे.
आणि दुसरे, पैशाची कमतरता सर्व वाईटाचं मूळ आहे. म्हणजे बघा किती विरोधाभास.
एकदम. म्हणजे एका बाजूला पैशाबद्दल एक प्रकारची भीती किंवा नकारात्मकता दिसते. अगदी. आणि दुसऱ्या बाजूला पैशाला एक साधन, एक टूल म्हणून बघण्याची वृत्ती, संधी शोधण्याची वृत्ती. गरीब वडील नेहमी म्हणायचे, मला हे परवडणार नाही.
आणि तिथेच विचार थांबायचा.
हो, ते वाक्य म्हणजे चर्चेला पूर्णविरामच. पण श्रीमंत वडील ते विचारायचे, हे मला कसं परवडेल?
हा प्रश्न विचारायला लावायचे.
बरोबर. फरक बघा. पहिलं वाक्य तुम्हाला थांबवतं, निष्क्रिय बनवतं. दुसरा प्रश्न तुमच्या मेंदूला चालना देतो, विचार करायला लावतो.
म्हणजे हा मानसिक आळस झाला असं त्यांचं म्हणणं होतं.
अगदी. जसा शरीराचा व्यायाम तसा मेंदूच आहे. तो वापरा. तो वापरला की तो जास्त पॉवरफुल बनेल, मार्ग शोधेल पैसे कमवण्याचे, गोष्टी परवडण्याचे.
आणि हा फरक त्यांच्या कृतीत पण दिसायचा, म्हणजे जोखीम घेण्याच्या बाबतीत.
हो ना.
गरीब वडील म्हणजे एकदम सुरक्षिततेवर भर. अरे बाबा, पैशाच्या बाबतीत धोका नको, सेफ खेळ.
पण श्रीमंत वडील?
ते म्हणायचे, धोका कसा मॅनेज करायचा हे शिका, मॅनेज रिस्क. धोका टाळू नका, तो समजून घ्या, त्यावर नियंत्रण मिळवा. कारण आर्थिक जगात धोका तर आहेच, त्याला सामोरं जायला शिकलं पाहिजे.
आणि घराकडे बघण्याचा दृष्टिकोन, हा तर अजून मोठा फरक. आपण सहसा घराला काय समजतो? ॲसेट, सर्वात मोठी गुंतवणूक.
हो, आणि इथेच पुस्तकातला एक मोठा धक्कादायक विचार येतो. गरीब वडिलांसाठी घर हीच मोठी गुंतवणूक होती. पण श्रीमंत वडील, ते म्हणायचे, माझं घर ही माझी लायबिलिटी आहे, देणं आहे.
अरे बापरे!
हो, ते म्हणायचे, जर तुमचं घर तुमची सर्वात मोठी गुंतवणूक असेल तर तुम्ही अडचणीत आहात. कारण त्यांची व्याख्या काय? ॲसेट म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते.
आणि लायबिलिटी?
जी तुमच्या खिशातून पैसे काढते. घरासाठी आपण हप्ते भरतो, टॅक्स भरतो, मेंटेनन्स करतो, म्हणजे ते पैसे काढतच राहतं.
खरंय की नाही? हा विचारच खूप वेगळा आहे आणि मुलांसाठी दिलेल्या सल्ल्यातही हे दिसायचं.
अगदी. गरीब वडील काय म्हणायचे? खूप शिक बाबा, म्हणजे चांगली नोकरी मिळेल, मोठी कंपनी, सुरक्षित जॉब.
पण श्रीमंत वडील?
ते म्हणायचे, खूप शिक म्हणजे तुला एखादी चांगली कंपनी विकत घेता येईल. एक नोकर बनायला सांगत होते, दुसरे मालक. फरक बघा.
हो, आणि ते लहानपणीचं उदाहरण पण मस्त आहे पुस्तकातलं. ते निकेल म्हणजे 5 सेंटची नाणी बनवायचा प्रयत्न करतात तेव्हाचं.
हो, आठवलं. त्यांना श्रीमंत व्हायचं होतं. मग काय केलं? जुन्या टूथपेस्ट ट्यूब्स गोळा केल्या, वितळवल्या.
आणि त्यातून शिसे मिळवून नाणी बनवायचा प्रयत्न. अर्थात ते गैरकायदेशीर होतं.
बरोबर. पण जेव्हा माईकच्या श्रीमंत वडिलांना कळलं, तेव्हा ते रागावले नाहीत.
हीच तर गंमत आहे.
त्यांनी उलट मुलांच्या कल्पकतेचं कौतुक केलं. म्हणाले, तुम्ही काहीतरी ॲक्शन घेतलीत, हे महत्वाचं. लोक फक्त बोलतात, स्वप्न बघतात. तुम्ही सुरुवात केली. आता हार मानू नका, पण हा मार्ग योग्य नाही. म्हणजे कृतीचं महत्त्व सांगितलं.
आणि मग त्यांना कामाला ठेवलं त्यांच्याच दुकानात. पण पगार किती?
10 सेंट प्रति तास.
हो, आणि रॉबर्ट अर्थातच वैतागला. 3 आठवड्यातच म्हणाला, बस झालं. त्याला वाटलं शोषण होतंय. मग तेव्हा काय झालं?
तेव्हा माईकच्या वडिलांनी त्याला खरा धडा शिकवला. म्हणाले, मी मुद्दाम कमी पगार दिला कारण तुला राग यावा आणि त्यातून तू शिकावं असं वाटत होतं.
म्हणजे भावनांचा वापर केला शिकवण्यासाठी.
अगदी. ते म्हणाले, आयुष्य असंच तुला ढकलेल. लोक परिस्थितीला, बॉसला, कमी पगाराला दोष देतात, पण बदल स्वतःमध्ये हवा. पैशाच्या बाबतीत दोन मुख्य भावना काम करतात, भीती आणि लोभ.
भीती म्हणजे नोकरी जाईल, बिलं कशी भरणार.
आणि लोभ म्हणजे अजून पैसे हवेत. या भावनांच्या आहारी जाऊ नका. त्या कशा वापरायच्या ते शिका. जास्त पगार हे उत्तर नाही. पैशाच्या मागे धावण्याच्या चक्रातून बाहेर पडणं महत्वाचं आहे.
आणि इथेच येतो तो फरक. पैशासाठी काम करणे विरुद्ध पैशाला आपल्यासाठी काम करायला लावणे.
बरोबर.
गरीब वडील आयुष्यभर पैशासाठीच काम करत राहिले, कारण शाळेत फायनान्स शिकवलं जात नाही, नोकरी आणि पगारावर अवलंबून. श्रीमंत वडील म्हणाले, पैशासाठी काम करायचंय, शाळेत जा. पैशाला कामाला लावायचंय, मी शिकवतो.
त्यांनी भीतीचा मुद्दा परत मांडला.
हो, म्हणाले लोक नोकरी करतात कारण भीती वाटते, बिलं भरायची भीती. ही भीती त्यांना पैशाचे गुलाम बनवते.
मग त्यांनी एक चॅलेंज दिलं, विना पगार काम करा. हे तर अजूनच
विचित्र वाटतं हो ना, पण उद्देश होता की पैशाच्या मोहापलीकडे जाऊन संधी शोधायला शिकावं. पगार नाही म्हटल्यावर मेंदू वेगळ्या पद्धतीने विचार करतो, संधी शोधतो.
आणि त्यांनी शोधली पण, ती कॉमिक्सची आयडिया.
बरोबर. दुकानात जुनी कॉमिक्स पडून होती, त्यांनी त्याचं लायब्ररी सुरू केलं, 10 सेंटला अर्धा तास वाचन.
आणि माईकच्या बहिणीला कामाला ठेवलं लायब्ररी सांभाळायला, तिला पगारही दिला.
अगदी. म्हणजे ते स्वतः तिथे नसतानाही पैसे कमवत होते. हा होता पहिला अनुभव, पैसा त्यांच्यासाठी काम करत होता. त्यांनी फक्त संधी ओळखली नाही, एक सिस्टम बनवली, एक ॲसेट तयार केलं, जो त्यांच्या गैरहजेरीतही इन्कम देत होता. हाच पहिला धडा. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, पैसा त्यांच्यासाठी काम करतो.
बरोबर. यानंतर येतो दुसरा महत्वाचा धडा, आर्थिक साक्षरता, फिनान्शियल लिटरसी. नियम क्रमांक 1 म्हणतात त्याला पुस्तकात, आणि हा खूप महत्वाचा नियम आहे.
हो, नियम काय आहे? तुम्हाला ॲसेट्स आणि लायबिलिटीजमधला फरक कळायला हवा आणि ॲसेट्स खरेदी करायला हवीत, मालमत्ता.
श्रीमंत लोक मालमत्ता घेतात आणि गरीब आणि मध्यमवर्गीय
देणी विकत घेतात, लायबिलिटीज. पण त्यांना वाटतं की ते मालमत्ताच घेतायत.
ही व्याख्या त्यांनी खूप सोपी ठेवली आहे, नाही का? मालमत्ता काय आणि देणी काय?
एकदम सोपी. मालमत्ता म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते, संपत्ती वाढवते.
आणि देणी?
जी तुमच्या खिशातून पैसे काढते, खर्च वाढवते. पुस्तकी व्याख्येपेक्षा कॅश फ्लो महत्वाचा. पैसा येतो कुठून, जातो कुठे, हे आकड्यांमधून दिसलं पाहिजे.
पुस्तकात ते जे नमुने दिलेत कॅश फ्लोचे, गरीब, मध्यमवर्गीय आणि श्रीमंत व्यक्तीचे, ते खूप स्पष्ट आहेत.
हो, गरिबांचा पगार आला की थेट खर्चात जातो. घरभाडं, खाणं-पिणं, कपडे, टॅक्स, संपला. मालमत्ता, देणी जवळपास काहीच नाही.
आणि मध्यमवर्गीय?
पगार येतो, कर आणि इतर खर्च भागवतात. पण मग ते महागडं घर, गाडी घेतात कर्जावर आणि त्याला ॲसेट समजतात.
पण ते खरं तर लायबिलिटी ठरतं, कारण घराचं कर्ज, गाडीचं कर्ज, क्रेडिट कार्डचं बिल हे सगळं त्यांच्या लायबिलिटी कॉलममध्ये जातं. दर महिन्याला खिशातून पैसे बाहेर.
अगदी. त्यामुळे त्यांची मालमत्ता कमी आणि देणी खूप जास्त.
याउलट श्रीमंत लोक काय करतात?
ते ॲसेट्स तयार करण्यावर भर देतात.
बरोबर. मालमत्ता खरेदी करतात किंवा तयार करतात. कोणत्या प्रकारची? व्यवसाय ज्यात त्यांची गरज नाही, स्टॉक्स, बॉन्ड्स, भाड्याने दिलेली घरं किंवा जागा, नोट्स, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे पुस्तकांची रॉयल्टी, पेटंट्स वगैरे.
आणि या मालमत्ता मग त्यांच्यासाठी उत्पन्न निर्माण करतात, इन्कम, जसं की भाडं, डिव्हिडंड, व्याज.
हो, आणि मग हे उत्पन्न त्यांचे खर्च भागून सुद्धा उरतं. आणि मग ते उरलेले पैसे काय करतात?
पुन्हा मालमत्ता घेण्यासाठी वापरतात.
अगदी बरोबर. त्यामुळे मालमत्ता अजून वाढते, उत्पन्न अजून वाढतं. हे एक पॉझिटिव्ह सायकल तयार होतं. खरी मेख इथेच आहे. लोक फक्त पगार वाढवण्यावर लक्ष देतात, पण ते पैसे ॲसेट्स तयार करायला वापरत नाहीत.
जास्त पैसे आले की मोठं घर, मोठी गाडी आणि कर्जाचं ओझं वाढतं.
आणि मग ते अडकतात त्या रॅट रेसमध्ये. नोकरी, पगार, वाढते खर्च, जास्त काम, परत खर्च वाढवणे, हे चक्र सुरूच राहतं. जास्त पैसे मिळवणं ही स्वातंत्र्य नाही, कारण ॲसेट आणि लायबिलिटीमधला फरकच कळलेला नसतो.
म्हणूनच मग तिसरा धडा येतो, माइंड your own business. स्वतःच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा.
हो, याचा अर्थ लगेच नोकरी सोडा असा नाहीये. नोकरी चालू ठेवा, सुरक्षिततेसाठी, अनुभवासाठी, पण पगारातून खर्च आणि देणी भागवण्यासोबतच ॲसेट्स तयार करण्यावर भर द्या. तुमचा खरा व्यवसाय तुमच्या मालमत्तेच्या कॉलममध्ये असतो, नोकरीत नाही.
म्हणजे नोकरी करता करता साईड हसल किंवा गुंतवणूक.
हो, साधारण तसंच. नोकरीतून आलेला पैसा वापरा अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करायला ज्या तुम्हाला उत्पन्न देतील. रिअल इस्टेट, स्टॉक्स, एखादा छोटा व्यवसाय. महत्वाचा काय, तुमचा ॲसेट कॉलम वाढला पाहिजे.
आणि जेव्हा या ॲसेट्समधून येणारं उत्पन्न तुमच्या खर्चांपेक्षा जास्त होईल,
तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र, फायनान्शियल फ्रीडम.
अच्छा, आणि मग चैनीच्या वस्तूंचं काय? लक्झरीज, त्या कधी घ्यायच्या?
श्रीमंत लोक त्या सगळ्यात शेवटी घेतात, जेव्हा त्यांच्या ॲसेट्समधून इतका पैसा येतो की त्या वस्तू सहज घेता येतील. गरीब आणि मध्यमवर्गीय काय करतात? समाजात श्रीमंत दिसण्यासाठी कर्ज काढून त्या वस्तू आधी घेतात.
आणि मग अजून अडकतात.
हो, नियम साधा आहे. आधी मालमत्ता तयार करा, मग त्यातून येणाऱ्या पैशाने चयन करा.
आता पुढचा मुद्दा थोडा तांत्रिक वाटू शकतो. चौथा धडा, करांचा इतिहास आणि कॉर्पोरेशन्सची ताकद.
हो, पण हे समजून घेणं महत्वाचं आहे बरं का. श्रीमंत वडील सांगतात की सुरुवातीला टॅक्स फक्त श्रीमंतांवर लावायचा म्हणून आणला होता. इंग्लंड, अमेरिकेत रॉबिनहुड थिअरी, श्रीमंतांकडून घ्या, गरिबांना द्या. लोकांना ते पटलं, त्यांनी पाठिंबा दिला. पण झालं काय, सरकारची पैशाची भूक वाढत गेली आणि हळूहळू हा कर मध्यम वर्गावर आणि मग गरिबांवरही जास्त प्रमाणात लादला गेला.
म्हणजे ज्यांनी कायद्याला मतं दिलं त्यांनाच फटका बसला.
अगदी.
पण श्रीमंतांनी मार्ग काढला, कॉर्पोरेशनचा वापर करून, कंपनी.
कंपनी म्हणजे कायदेशीर रचना फक्त.
हो, पण फायदे प्रचंड. पहिला फायदा, कॉर्पोरेशनचा इन्कम टॅक्स रेट व्यक्तीच्या टॅक्स रेटपेक्षा कमी असतो बऱ्याचदा.
आणि दुसरा फायदा म्हणजे खर्चाची पद्धत.
बरोबर. आपण व्यक्ती म्हणून काय करतो? कमावतो, मग टॅक्स देतो, मग उरलेल्यातून खर्च करतो. कॉर्पोरेशन काय करतं? आधी कमावतं, मग शक्य तेवढा कायदेशीर खर्च दाखवतं, व्यवसायाशी संबंधित.
प्रवास, ऑफिस खर्च, पगार.
हो, आणि मग उरलेल्या नफ्यावर टॅक्स भरतं. क्रम उलटा आहे, त्यामुळे टॅक्स कमी होतो.
शिवाय कॉर्पोरेशन मालमत्तेला संरक्षण पण देतं म्हणे, कायदेशीर खटल्यांपासून.
हो, श्रीमंत लोक त्यांची मालमत्ता म्हणजे घरं, कंपन्या, गुंतवणूक हे सगळं थेट स्वतःच्या नावावर ठेवत नाहीत. ते कॉर्पोरेशन्स आणि ट्रस्टच्या माध्यमातून कंट्रोल करतात. त्यामुळे त्यांच्यावर वैयक्तिक दावा झाला तरी मालमत्तेपर्यंत पोहोचणं कठीण होतं. ते सगळं कंट्रोल करतात, पण कायदेशीर मालकी, ओनरशिप कमी असते. गरीब आणि मध्यमवर्गीय लोक सगळं स्वतःच्या नावावर ठेवतात. ते सहज गमावू शकतात.
हे सगळं करण्यासाठी चांगली फायनान्शियल IQ लागते म्हणतात. काय येतं यात?
चार मुख्य गोष्टी. अकाउंटिंग म्हणजे आकडे समजणं, गुंतवणूक म्हणजे पैशाने पैसा कसा बनवायचा, बाजारपेठेची समज म्हणजे डिमांड सप्लाय करणं आणि कायदा म्हणजे टॅक्सचे नियम, कंपनी कशी चालते याची माहिती. हे असेल तर तुम्ही सिस्टमला तुमच्या फायद्यासाठी वापरू शकता.
यानंतरचा पाचवा धडा तर अजूनच वेगळा वाटतो. श्रीमंत लोक पैसे तयार करतात. The rich invent money. म्हणजे काय नक्की म्हणजे?
म्हणजे ते फक्त नोकरीतून किंवा तयार गुंतवणुकीतून पैसे मिळवत नाहीत. ते संधी ओळखतात आणि त्यातून अक्षरशः नवीन व्हॅल्यू आणि पैसा निर्माण करतात, जिथे इतरांना काहीच दिसत नाहीये. हे फक्त इन्व्हेस्टमेंट नाहीये, त्या पुढे आहे.
पुस्तकातलं ते रिअल इस्टेटचं उदाहरण चांगलं आहे यासाठी.
हो, लेखक सांगतो की एकदा मार्केट पडलं होतं. लोक भीतीने घरं विकत होते. त्याने एक संधी पाहिली. $75,000चं घर त्यांना फक्त 20,000त मिळत होतं.
पण त्याच्याकडे पैसे नव्हते तेव्हा.
बरोबर. त्याने काय केलं? मित्राकडून $2,000 उधार घेतले, 90 दिवसांसाठी, 10% व्याजावर, म्हणजे 2200 परत करायचे. ते पैसे डाऊन पेमेंट म्हणून वापरले.
आणि मग लगेच घर विकायला काढलं?
हो, जाहिरात दिली, $60,000ला खरेदीदार मिळाला. त्या खरेदीदाराकडून $2,500 प्रोसेसिंग फी घेतली. त्यातून मित्राचे 2,200 परत केले, 300 स्वतःकडे ठेवले.
वाह!
आणि उरलेले $57,500 खरेदीदाराने बँकेकडून कर्ज घेऊन चुकवले, जे थेट लेखकाच्या खिशात नाही आले, तर एका कायदेशीर मार्गाने प्रॉमिसरी नोट म्हणून त्याच्या ॲसेट कॉलममध्ये जमा झाले, ज्यावर त्याला व्याजही मिळत होतं. स्वतःचे पैसे न वापरता फक्त संधी ओळखून आणि धाडस दाखवून मालमत्ता तयार केली. हे आहे पैसे तयार करणं.
यासाठी नुसती हुशारी नाही, धाडसही लागतं.
नक्कीच.
जगात हुशार खूप आहेत, पण धाडसी लोक पुढे जातात. आपल्यात क्षमता असते, पण भीती वाटते. चूक होईल, लोक काय म्हणतील, ही भीती मागे खेचते. या भीतीवर मात करणं महत्वाचं आहे.
आणि याच संदर्भात मग सहावा धडा येतो, शिकण्यासाठी काम करा, पैशासाठी नाही. Work to learn, don't work for money.
हे
म्हणजे पगाराकडे बघू नका.
नाही, तसं नाही एकदम, पण फक्त पगारासाठी किंवा सुरक्षिततेसाठी काम करू नका. नोकरीकडे किंवा कामाकडे नवीन स्किल्स शिकण्याची संधी म्हणून बघा. बरेच लोक एकाच क्षेत्रात इतके अडकतात की ते स्वतःचा व्यवसाय म्हणजे ॲसेट्स तयार करायला विसरतात.
कोणती कौशल्य शिकायला हवीत?
पुस्तकानुसार विक्री म्हणजे सेल्स आणि मार्केटिंग ही सगळ्यात महत्त्वाची स्किल्स आहेत. कम्युनिकेशन, वाटाघाटी म्हणजे निगोसिएशन आणि महत्त्वाचं म्हणजे नकाराला सामोरं जाण्याची क्षमता, हे यशस्वी होण्यासाठी लागतंच.
लेखक स्वतः सेल्स शिकायला गेला होता ना?
हो, झेरॉक्समध्ये. कारण त्याला लोकांमध्ये मिसळायला, विकायला लाज वाटायची. त्याने त्या भीतीवर मात केली. म्हणजे फक्त एकाच विषयात स्पेशलिस्ट होण्यापेक्षा अनेक गोष्टी शिकाव्यात.
मॅकडॉनल्डचं उदाहरण पण हा यात.
बरोबर. ते जगातले बेस्ट हॅम्बर्गर बनवत नसतील कदाचित, पण त्यांच्याकडे जगातली बेस्ट बिझनेस सिस्टेम आहे, म्हणून ते यशस्वी आहेत. ओव्हर स्पेशलायझेशन धोकादायक ठरू शकतं. उद्या टेक्नॉलॉजी बदलली तर तुमची किंमत कमी होऊ शकते, म्हणून सतत नवीन शिकत राहणं महत्त्वाचं आहे.
पण हे सगळं करायला जाताना काही मानसिक अडथळे येतातच. पुस्तकात त्यावर पण बोललंय.
हो, पाच मुख्य अडथळ्यांबद्दल बोलले आहेत. पहिली भीती, फिअर, पैसे गमावण्याची भीती. ती असतेच, पण श्रीमंत लोक तिला सामोरे जातात. अपयशाला यशाचा भाग मानतात.
टेक्सासमध्ये म्हणतात तसं, रिमेंबर the Alamo, पराभवानंतरही प्रेरणा.
अगदी. अपयशातून शिका आणि पुन्हा प्रयत्न करा. दुसरा अडथळा संशयवाद, सिनिसिझम. हे शक्य नाही, माझ्या नशिबात नाही असं वाटणं. हे आपल्याला कृती करण्यापासून थांबवतं. टीका करण्याऐवजी विश्लेषण करा, मार्ग शोधा.
तिसरा आहे आळस, लेझीनेस.
हां, फक्त शारीरिक नाही, व्यस्त राहून महत्त्वाच्या गोष्टी टाळणं हा पण आळस आहे. स्वतःच्या फायनान्सकडे लक्ष न देणं. यावर मात करायला थोडं स्वार्थी बनायला हरकत नाही. माझ्यासाठी यात काय, हे मला कसं परवडेल, हे प्रश्न विचारा.
चौथा अडथळा वाईट सवयी, बॅड हॅबिट्स.
यात मुख्य सवय म्हणजे इतरांना आधी पैसे देणं, बिलं, कर्ज आणि स्वतःसाठी म्हणजे गुंतवणुकीसाठी शेवटी किंवा काहीच न ठेवणं. पे युअरसेल्फ फर्स्ट हा नियम महत्त्वाचा आहे.
उत्पन्नातून आधी स्वतःच्या ॲसेट कॉलममध्ये पैसे टाका, मग इतरांना द्या.
आणि पाचवं, अहंकार, ॲरोगन्स.
अज्ञान लपवण्यासाठीचा अहंकार. जेव्हा माहीत नसेल तेव्हा मान्य करा आणि शिका. पुस्तकं वाचा, तज्ज्ञांना विचारा. मला सगळं कळतं याने नुकसानच होतं.
खरंच, हे अडथळे ओळखणं आणि त्यावर काम करणं महत्वाचं आहे. तर rich dad poor डॅडमधून आपण काय पाहिलं? आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी फक्त जास्त पैसे कमवणं पुरेसं नाहीये.
नाहीच. खरी गरज आहे ती मानसिकता बदलायची, आर्थिक साक्षरता मिळवायची, ॲसेट्स आणि लायबिलिटीज ओळखायला शिकायची.
मालमत्ता तयार करण्यावर लक्ष केंद्रित करायचं आणि आपल्या आतल्या भीती, संशय, आळस यांवर मात करायची.
बरोबर. पुस्तकात म्हटलंय तसं पैसा ही शेवटी एक कल्पनाच आहे. जास्त पैसा हवा असेल तर विचार करण्याची पद्धत बदला.
सुरक्षित खेळण्याऐवजी हुशारीने खेळा.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. पैशाबद्दलची अशी कोणती जुनी कल्पना किंवा विचारसरणी आहे जी कदाचित तुम्हाला मागे खेचत असेल नकळतपणे? ती तुमच्या पुअर डॅडकडून किंवा समाजाकडून आलेली आहे का?
आणि त्या कल्पनेला आव्हान देण्यासाठी किंवा एक नवीन रिच डॅडसारखा दृष्टिकोन शिकण्यासाठी या आठवड्यात तुम्ही कोणतं एक लहान पाऊल उचलू शकता?
विचार नक्की करा.